आम्ही सायकल प्रेमी फाउंडेशनचे सदस्य 52 वर्षीय राजेश खांडेकर हे सायकलवर नवा विक्रम रचणार आहेत. ते घोडा सायकलवर अर्जेंटिना ते कॅनडा असा 19,800 किलोमीटरचा प्रवास करणार असल्याची माहिती आम्ही सायकल प्रेमी फाउंडेशनच्या वतीने पत्रकार परिषदेत देण्यात आली. खांडेकर हे लहानपणापासून सायकलप्रेमी आहेत. त्यांनी देश विदेशात आत्तापर्यंत 60,000 किलोमीटरहून अधिक सायकलने प्रवास केला आहे.
माझं नाव राजेश जयश्रीराम खांडेकर. मी ठाणे येथे वर्तकनगरमध्ये राहतो. मी आत्तापर्यंत जगभरामधल्या 28 देशांमधून सायकलिंग केलेलं आहे आणि 2020ला पण सायकलिंग मोहिमेला गेलो होतो, जे अर्जेंटिना ते कॅनडा होतं, जे 17 देशांची सायकल मोहीम होती. तर ते मी पुन्हा तुमच्या सर्वांच्या सहकार्याने ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे. ह्याच्यामध्ये Argentina, Uruguay, Paraguay, Bolivia, Peru, Colombia, नंतर पनामा, होंडुरस, नंतर ग्वाटेमाला, मेक्सिको, नंतर USA आणि कॅनडा या 17 देशांमधला हा प्रवास होणार आहे.
नमस्कार, मी प्रज्ञा म्हात्रे, आम्ही सायकल प्रेमी फाउंडेशनची संस्थापिका अध्यक्षा. आमच्या संस्थेचे जे सदस्य आहेत राजेश खांडेकर, हे एक पुन्हा एकदा नवा विक्रम रचणार आहेत आणि त्याच्यासाठी ही आम्ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. तर अर्जेंटिना ते कॅनडा हे ते घोडा सायकलवरती सायकलिंग करणार आहेत. 19,800 किमीचा हा प्रवास ते स्वतः करणार आहेत. तर त्यांना आम्ही सायकल प्रेमी फाउंडेशनतर्फे त्यांना आम्ही सहकार्य करणार आहोत आणि त्यांना शुभेच्छाही आम्ही देत आहोत या प्रवासाला जाण्यासाठी.